तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
निवडणूक आयोगाचं मला समजलं नाही, मी बोललो बी, त्यांचे फोन झाले माझे. तुमचं तरी बरं तीनवरच वागलंय, काहींचं तर नगराध्यक्षापासून सगळेच कार्यक्रम चालू आहे पुन्हा वीस दिवसाचा. परंतु आपण सगळ्यांनी उद्या मतदान सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आपल्याला मतदान करायचं आहे दिलीपराव पुंड यांना, मतदान करायचं आहे सवती अर्चनाताई दिघे यांना आणि नसीम बानो इसाक खान पठाण ह्या पंधराव्या प्रभागामधल्या उमेदवार, त्यांना मतदान हे होणार आहे उद्या. यावेळी फार आता बोललं पाहिजे असं नाही, सभा तर फार सुंदर झाली आपली इथली सभा. असं म्हणजे चॅनलनी सांगितलं की जी सभा झाली होती आपली रोडवरची, ती महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुकामधली सगळ्यात मोठी, सगळ्यात उत्कृष्ट सभा असल्याचा उल्लेख चॅनलनी केलेला आहे, अनेक चॅनलनी केलेला आहे. पुन्हा परंतु आता राहिले तर शेवटी असं आहे की परीक्षेला बसायचं तर शेवटपर्यंत पुस्तकं चाळीत राहतो आपण, त्याशिवाय जात नाही. नाही तर वा केला होता अभ्यास, गेली परीक्षा पुढं म्हणून काय विसरून जाऊ नये याची काळजी आम्हाला घ्यावं लागते, आणि तुम्हाला विसरू द्यायचं नाही याची काळजी घ्यावं लागते. दिलीपरावांच्या बाबतीत काय सांगायचं, खरं म्हणजे खूप वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. मनापासून काम करणारा, मनापासून लोकांना सांभाळणारा, गोरगरिबाचे म्हणजे श्रमिक नगरमध्ये खूप गरीब माणसं आपले राहतात, पण प्रत्येकाचा व्यक्तिगत संबंध हा दिलीप पुंडांचा आपल्याला तिथे आपल्याला दिसतो. तुमच्याशी एक वेगळं नातं, जिव्हाळ्याचं नातं त्यांनी निर्माण केलेलं दिसतं. आपण पाहतो की प्रभाग कसा सांभाळावा, आपला विभाग कसा सांभाळावा, मतदार कसे सांभाळावा, हे दिलीप पुंडांकडून शिकलं पाहिजे. मी थोडं शिकलो असतो तर अशी परिस्थिती झाली नसती, बरोबर आहे महाराज? हा शिकवलं नाही ही तुमची चूक आहे, परंतु प्रत्येक कामामध्ये बारीक लक्ष, नीटनेटकेपणा, कोणती योजना येते आणि ती आपल्या लोकांकरता कशी राबवायची याचं मी मागे सांगितलं एकदा का प्रशिक्षण घ्यायचं ठरलं आणि राज्याच्या सगळ्या नगरसेवकांचं प्रशिक्षण घ्यायचं ठरलं तर हेडमास्तर दिलीप पुंड यांना करावं लागणार आहे.
विश्वासराव बसलेत पाठीमागे, ते म्हणतील माझं नाव आहे, आहे तुम्ही आहे. <laughs> पण तो खरं आहे सांगतो का तुम्ही कसे सांभाळता लोकांना. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात सोपी निवडणूक कोणती तर लोकसभेची निवडणूक. भोंगा वाजवला तरी निवडणूक होते कधी कधी, त्याच्यानंतर बरी आमदारकी. पण सगळ्यात अवघड निवडणूक म्हणजे तुमची निवडणूक आहे, वार्डाची किंवा गावाच्या वार्डातली. इथं प्रत्येक घराचा संबंध असतो, प्रत्येक याचा संबंध असतो. पण असं असताना सुद्धा सगळ्यांशी एक जिव्हाळ्याचं नातं ठेवून आपल्याकरता काम करायला लावणं, हे टिकवण्याचं काम हे दिलीपराव पुंड यांनी केलेले आहे. आपल्याला ज्यावेळेस आता दुर्गाताई होत्या, डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाले, तेव्हापासूनची जी वाटचाल सुरू झाली, तीस वर्ष वाटचाल, एक आदर्श नगरपालिका होऊ शकत नाही असं म्हणणाऱ्यांना आम्ही सांगायला लागलो की हो, आम्ही आदर्श नगरपालिका करून दाखवली. संगमनेर ही आदर्श नगरपालिका राहिलेली, एकही आरोप नाही, व्यवस्थित काम. एखाद्याना नीटनेटका संसार करावा, जितासू कुटुंब प्रमुख असावा, नीटनेटका संसार करावा, सगळ्यांचा सुखी संसार असावा. घर सुद्धा बाहेर आलं तर अंगण कुठेतरी सडा टाकलेला आहे, रांगोळी केलेली आहे, फुलाची वार एक ज्योत लावलेली आहे, जसं वाटतं ना प्रसन्न, तसं संगमनेर निर्माण करण्याचं काम डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या नगराध्यक्ष झाल्यापासून तर दुर्गाताईपर्यंत सगळे नगराध्यक्ष, सगळे उपनगराध्यक्ष, सगळे सभापती, नगरसेवक यांनी केलेलं हे लक्षात ठेवलं पाहिजे. घरात काही असलं तर फार काही असतंच, म्हणजे असं काही नाही की घर किती असलं तरी काही ना काही प्रश्न येत असतात, प्रश्न सोडवीत चालावं लागतात. पण जितासू करता असला तर ते घराचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवतात. आणि म्हणून ही वाटचाल यशस्वी वाटचाल हे लक्षात ठेवा. अनेक प्रश्न आपले अत्यंत सुंदर पद्धतीने सुटले. पाण्याचा प्रश्नाच्या बाबतीत उल्लेख कायम होत असतो. खरं आहे की पाण्याचा प्रश्न फक्त पाण्याचा प्रश्न म्हणजे इथं पाणी नळाला आलं तर तुम्हाला असं वाटेल की बा बऱ्याच वेळा म्हणतात अरे दूध कुठून आलं, गवळ्यांना दूध दिला, तसं नसतं. म्हणजे नळांना पाणी दिलं असं नाही, धरण बांधावं लागलं त्याच्याकरता, आउटलेट ठेवावं लागलं, पाईपलाईन टाकावं लागली, पुरं जाळं शहरामध्ये निर्माण करावं लागलं, पाण्याच्या टाक्या बांधाव्या लागल्या, तेव्हा ते पाणी तुमच्यापर्यंत पोहोचलं हे विसरून चालणार नाही. याच्याकरता कुणीतरी कष्ट केले हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. कुणीतरी मेहनत केलेली आहे, काळजी घेतलेली आहे, त्याच्यातून हे घडलंय हे विसरून चालता येत नाही आपल्याला. स्वच्छता किती तुम्हाला सांगतो, तुम्ही चांगल्या चांगल्या शहरांमध्ये जा, अनेक मोठाले जिल्ह्याचे शहर आहेत, विदर्भात जा, मराठवाड्यात जा किंवा कुठे इतर ठिकाणी जा, घरात जायचं तर उडी मारून जावं लागतं घरात. भूमिगत गटारी अनेक ठिकाणी, अनेक गावांनी नाहीये. आपल्याकडे भूमिगत गटारी व्यवस्थित पद्धतीने झालेल्या आहे. तुमच्या उपनगरामध्ये फिरत असताना मी पाहिलं की एवढी स्वच्छता, इतकी नीटनेटकेपणा, याची एक शिस्त या सगळ्या नगराध्यक्षांनी, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि यांनी घालून दिली. दुर्गाताईचं तर ओला कचरा काय कोणता कचरा, सुका कचरा ओला कचरा. मग अजून आता ती हे इलेक्शन झाल्यापासून ते आवाज पुन्हा यायला लागला का ठण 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 ठण, तो बंद झाला होता. मैथिली ताई नगराध्यक्ष होणार हे समजल्यावर वाजायला लागलं पुन्हा एकदा.
कारण मैथिलीताईची सासू कडक आहे या सगळ्यांना माहिती आहे, सोडणार नाही, सुनाकडून काम करून घेणार. हे खरं नाही बरं का, म्हणजे मैथिली तर स्वभाव मऊ, दुर्गाताई चांगली, उगाच गैरसमज लय कडक आहे, तसं काय नाही सर, दोघींमध्ये फार प्रेमाचं नातं आहे. परंतु काहीही असलं तरी हे हे एक आपण एक कुटुंब आहे आपलं, आणि हे कुटुंब सुंदर पद्धतीनं चालवण्याचं काम हे आतापर्यंत आपण केलेलं आहे. अरे आपलं एस टी स्टँड, आपला नाशिक रस्ता, हे क-, हे कॉन्क्रीट, हे जे क-, काम झालं पहा, दोन वर्ष होऊन गेले, खडा निघालेला नाही अजून, खडा नाही निघाला अजून, व्यवस्थित पद्धतीने काम करून घेतलंय. पण आता मधले फुलं जळायला लागले. मीच फोन करून आता फक्त एक केलं तुम्ही की आता मला फक्त विनंती करावं लागते, अरे पाणी नाही मारलं त्यामुळे ते बोगनवेलीचे झाडं जळायला लागले, असं विनंती. पूर्वी असं म्हणतात अरे पाणी मारलं नाही, आता म्हणाला अरे बाबा पहा रे बाबा विनंती करतो पाणी टाका आता. हा फरक झाला माझ्यात बोलण्यामध्ये, करावा लागला. पण तुम्हाला सुकलेले दिसायला लागले का नाही रे? त्याच्या कडाला माती दिसायला लागली का नाही? तेव्हा काही गोष्टी अशा असतात की शेवटी प्रमुख कसा आहे याच्यावर अनेक गोष्टी ठरत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. कधी कळत नाही, घरातल्या माणसाला सुद्धा समजत नाही का आपल्या घरातला प्रमुख किती मेहनत करतो म्हणून आपलं घर चालतं. घरात त्याला म्हणतात तुम्हाला काही समजतच नाही. बरोबर आहे, सगळे हसल्या, बरोबर आहे. सहज बाबा असं काही समजत नाही यांना, काही कुठं काय कळतं, हे असेच आहेत. अरे कोणीतरी मेहनत करतं, काय करतं, तसं कुटुंब चालतं, तसं हे कुटुंब चालवण्याचं काम आपण आतापर्यंत केलंय, विसरून जाऊ नका तुम्ही सगळे. आपल्याला हे पुढं चांगल्या पद्धतीनं चालवायचंय, सुंदर पद्धतीनं चालवायचंय. मैथिलीताई नगराध्यक्ष होणार प्रचंड मताधिक्यानं होणार, याच्यावरती शंका बाळगू नका. सत्तावीस आपल्या येतील, पण तिथे दिलीप पुंड पाहिजेत आपल्याला, भक्कमपणे आधार पाठीशी राहणारे. आपल्याला अर्चनाताई पाहिजेत की ज्या गरिबाचे प्रश्न तिथं मांडतील, सोडवण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा गरिबाचे जे असतात ना प्रश्न, ते कधी कधी सांगू सुद्धा शकत नाही, असे गरीब कुटुंबातले प्रश्न असतात, सांगू शकत नाही, कोणाला सांगणार त्या. पण ते ज्याला सांगू शकत नाही ते प्रश्न स्वतः त्यांनी ते प्रश्न पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत, त्या समस्या तिला माहिती आहे त्या अर्चनाताईला. ती ज्यावेळेस सोडवायचा प्रयत्न करील तर गरीबात गरीब प्रश्न सोडवायचं काम होणार आहे. आणि राजकारण याच्याकरता असतं की गरीबात गरीब माणसाचं काम आनंदी झाला पाहिजे गरीब माणूस, याच्याकरता राजकारण असतं. मला खात्री आहे की अर्चनाताई सगळ्यात चांगलं काम तिचं निश्चितपणे होईल. तिकडे सुद्धा इसाक भाईच्या धर्मपत्नी उभ्या आहेत, त्या अशाच आहेत. निश्चितपणे हे सगळेजण तुमच्याकरता खूप सुंदर सेवा करतील.
सतीश तांबे यांनी आता नवीन पद्धत आहे, नवं जग आहे, नवा उत्साह आहे, खूप नव्या पद्धतीने नव्या मांडण्या करतायत. खरंय, कायम आपण नवी मांडणी करीत असतो, आपण पाहत असतो. दिवाळी आली का पुन्हा एकदा सगळं घर साफ करतो, पुन्हा एकदा व्यवस्थित पद्धतीनं का इकडचं कॉट इकडं तिकडचं तिकडं रंग देता येतो का, कोणता रंग बदलायचा, कसं करायचं, पुन्हा घर सुंदर दिसलं पाहिजे, आनंदाची दिवाळी झाली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. तसं पुन्हा एकदा ज्यावेळेस आपण हे सगळं नवं निर्माण करायला जातो त्यावेळेस सत्यजित तांबे यांनी खूप विचार केलेला आहे की काय काय केलं पाहिजे. या कल्पना त्यांनी मांडलेल्या आहेत, त्या सत्यात कशा आणता येईल याचा प्रयत्न नव्या जोमानं तो करील. तर ताकद देण्याची जबाबदारी जी आहे ना ती तुमची आमची, हे लक्षात ठेवलं पाहिजे. का काम करायचं ना, ताकद आमची राहील तुमच्या पाठीशी, तुम्ही काम करा, आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहे असं तुम्ही म्हटलं पाहिजे. आणि ते मताच्या रूपानं म्हटलं पाहिजे, मताच्या रूपानं म्हटलं पाहिजे, नुसतं असं नाही. तेव्हा अनेक गोष्टी बदललेल्या आपल्याला दिसतात.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.